Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार आहेत आणि त्यासाठी आता मराठी सेना एकत्र आलेली आहे. गुढीपाडव्याच्या निमित्तानं ठाकरे बंधू मिलन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. तशी निमंत्रण पत्रिका बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळावर ठेवण्यात आलेली आहे. मराठी सेना पक्षानं याआधी ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशा आशयाचे बॅनर्स लावले होते आणि त्यानंतर कौटुंबिक लग्न सोहळ्यात raj thackeray आणि uddhav thackeray एकत्रही दिसले होते.
कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तर मराठी सेना पक्षाच्या मोहनीश राऊळ यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी गणेश कवडेंनी.
गेल्या अनेक वर्षांपासून आहे ते दोन्ही ठाकरे बंधू पुन्हा एकदा एकत्र यावं अशी खरं तर सर्व कार्यकर्त्यांची इच्छा देखील आहे.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि उद्धवजी साहेब ठाकरे यांना एकाच एकाच मंचावर एकाच ठिकाणी आणण्याचा मला माझा प्रयत्न आहे. ते तीस जानेवारी तीस मार्चला मी बाळासाहेबांच्या स्मृतीच्या समोर त्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करेल. ह्याची जी निमंत्रण पत्रिका छापलेली आहे. त्याच प्रोग्रॅमच्या निमित्ताने काय मी आज सकाळी व- वंदनीय balasaheb thackeray हे- यांच्या यांच्या स्मृतीस्थळावर जाऊन ती पत्रिका ठेवलेली आहे. मी एवढंच पोस्टर लावलं आहे, महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल झाला आहे आणखी आणि मराठी माणूस द्विधा द्विधा मनस्थिती आहे. ठाकरे ब्रँडमुळे दोन दोन ठाकरेंमुळे म-, मराठी माणसाची मतं विभागली जातात आहेत. ह्याचाच फायदा कुठेतरी आघाड्यांना होतोय. माझं एक म्हणणं आहे, दोघं एकत्र आले तर न-, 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 निश्चितच मराठी माणूस कुठेतरी सन्मानार्थ आपण, अ, जगताना मुंबईत तरी ब-, ब-, बघितला जाईल.
व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन बुधारेसह गणेश कवडे, Saam T V Marathi, Mumbai.